मग कोण आहे डॉक्टर? कुठे? हा,
क्वार्टर्स आहे क्वार्टर्स.
इथं बीपीच्या वगैरे गोळ्या नाही का हो? काल मला बऱ्याचशा लोकांचा फोन आलं.
संपलेत का?
संपल्या. दवाखाना नाही ना संपला?
दवाखाना चालू सर, असं कसं?
काय मग दवाखाना काय बाय, तू कुठे दवाखाना आले का?
हा.
ब- भेटलं तुला उपचार?
नाही, आज येत आहेत सर.
डॉक्टर नाही आले ना, आज सुट्टी वाटते.
येतात सर.
दवाखान्याला कधी सुट्टी येत नाही. दवाखान्याला चोवीस तास चालू असतं ना.
आम्ही आहे ना चोवीस तास.
त्यांना बोलव डॉक्टरला वर कोण आहे. मग तुम्ही आता तुमचं तुम्ही इथेच का आता?
नाही, आज ओपीडी आहे.
ओपीडी का? ओपीडी चालत असेल मग ओपीडी दाखवा बरं. पुढे औषध काय काय मला बघू द्या. डॉक्टरांना कोण शिपाई नाही का?
आहेत ना हे मुंडे मामा.
मुंडे बाबा, तुम्ही येत का? काय लय प- सगळं हे बोंबलं करण्यात आलं संदीप भाऊ.
मुंडे मामा, ते उचलून या हो, मुंडे मामा.
अं, आपण इथं आपटाळा पीएचसी मध्ये आहोत. खरं तर या आपटाळा पीएचसी मध्ये आहोत. या ठिकाणी अत्यंत लंगरीपणाचं हे आरोग्य खातं झालेलं आहे आणि या लंगरीपणामुळं खरं तर लोकांचे मला आठ दिवस झाल्यासारखं फोन येतात. हे बघा, आता जी दरवाजे उघडे लागले ते लोक.
हो सर, नाही हो.
आता ते दरवाजे, आता मी आलो म्हणून हा दरवाजा उघडलाय.
नाही हो सर, आज हे नाही
इकडे काय आहे? पुढे ओपीडी आहे, पुढे ओपीडी आहे.
ओपीडी तिकडे आहे.
मग ओपीडी तर कोण आहे?
हं?
नाही नाही, आता या औषध कोण आहे?
मी.
बरं, तू थांब, नको कुठं बरं. हे हे असं बंदच असतं का? कोणी आलं तरी असं का?
अहो सर, कसं आज हे आहे ना, रविवार आहे.
नाही नाही, काही जरी असलं तरी ओपीडीला आणि इथं माणूस पाहिजे अशा प्रकारचं खरं तर मॅडम
हा. हा. नाही, आहे ना, आम्ही मी आहे.
आहे ना.
कायदा आहे. ऐका ना, मी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून सदस्य म्हणून काम केला.
हा सर.
या पीएचसी मध्ये मी पदसिद्ध अध्यक्ष म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली हे सगळं काम व्हायचं. जो कायदा आहे जे आहे, आता आम्ही इथं आलो म्हणजे मला आठ दिवस झालं, बरेचसे पेशंट चे फोन आले की अध्यक्ष साहेब, इथे बीपीच्या गोळ्या नाही, इथे शुगरच्या गोळ्या नाही.
शुगरच्या आहेत. शुगर.
अं, आपलं काय ना, आपण डॉक्टर आहेत का?
हो.
हा, काय ना तुमचं?
अभिषेक घोलप.
अभिषेक बोलू. कुठले तुम्ही?
नगर, पुण्याचे.
पुण्याचे. कधी इथं रोज आला तुम्ही?
चार महिने.
चार महिने. मला पाहिलं कधी?
हो.
ओळखता तुम्ही?
हो.
काय डॉक्टर साहेब, इथं फार म्हणजे लोकांना ज्या पद्धतीनं इथं स्टेटमेंट द्यायला पाहिजे त्या पद्धतीनं अं, खरं तर दिलं जात नाही. हा एवढा मोठा खर्च, एवढ्या मोठ्या इमारती, हे आता हे हे उघडं पाहिजे ना माणूस हे आलो बंद पाहिलं तर ते निघून जाईल ना. हे भाऊ, इथं माणूस कोण आहे ड्युटीला?
नाही नाही सर, मी आहे ना ड्युटीला.
इथं आहेत ना.
अहो, तुम्ही ड्युटीला आहे, तुम्ही बाहेर होते मॅडम. मी आल्यानंतर इथं मीडिया समोर आहे. तुम्ही आहेत ना आहेत मला माहित नाही, पण इथं मी आता उभा आहे. इथं पत्रकार मित्र आहेत. इथं आता याला कडी आहे. तुम्ही कुठं होता आता तिथं मी तुम्हाला बाहेर पाहिलं.
नाही, बाहेर म्हणजे आता जस्ट आले होते मी.
ऐका ना मॅडम, तुम्ही बाहेर हिडूमध्ये आलात, तू पण हिडूमध्ये आला बाळा, मला तुमच्यावर दोष नाही.
हा.
पण ज्या टायमाला आपलं हे आपटाळा पीएसी म्हणजे ही पेसा अंतर्गत आहे, चोवीस तास ती उघडी पाहिजे. एखादा अपघात झाला आला, एखाद्याची डिलिव्हरी आली, तुमचं काम कबाड सर खूप चांगलं आहे, तुमच्याबद्दल माझा वैयक्तिक दोष नाही, परंतु हे असं कडी लावून मेडिसिनचं बंद ठेवणं हे कायद्यानं गुन्हा आहे. मी आता डीएचयू साहेबांचा फोन सांग बरं मला,
हं?
सर सर ऐका ना लांडे साहेब, इमर्जन्सी हे बंद का केलं?
डीएचयूचा फोन मला.
कुत्री वगैरे जाऊ शकतात ना, आम्ही इथं आहे म्हणून.
अहो मॅडम, मला मला प्रश्न उत्तर नाही करत.
हा हा हा
हा, कुत्री जायचे, मग कुत्री जरी इथं जायला लागली तर माणसाने कुठं बसायचं?
आम्ही आहेच इथे. ऐका ना, कुत्री म्हणजे कसं एरवी
अहो तुम्ही हे बघा, तुम्ही मला क्रॉस पेजी नको मॅडम, तुम्ही माझ्या बहिणी, तुम्ही माझी लाडकी बहीण आहे, तुम्ही चांगलं काम आहे.
त्रास नाही देत.
मला प्रश्नाचे उत्तर डॉक्टर साहेब इकडे. आता समजायला तुम्ही तर डॉक्टर आहे, आता हा पोरगा इथं मेडिसिन मग यांनी कुठं बसायला पाहिजे?
हो. आपण रोज तो- प्रत्येक मिनिटाला थोडी बसणार.
रविवारची खेळत ना सर.
त्याचे पण काही वैयक्तिक कामं असणार आहे ना, आवरणं बिवरणं.
अरे मी काय म्हणतो, वैयक्तिक कामाला रजा टाकायची, वैयक्तिक कामाला रजा भेटते ना.
तसं फार्मसी रिटायर झालेले सर.
आवरणं राहतं, स्वतःच हे राहतं.
मी काय म्हणतो, हे बघा, आता मी अध्यक्ष होतो, तुम्ही डॉक्टर साहेब तुमचं वय फार कमी आहे, तुम्ही शिकवणे इतकं मी एवढं लहान नाही.
हं.
मी या जिल्हा परिषदमध्ये दोन वेळा गेलेले आणि आरोग्य मी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून कामकाज पाहिलेले. मला कुणावर आरोप करायचा नाही. माझा म्हणण्याचा उद्देश कसं आहे का, मला सात आठ दिवस इथं लोकांचे फोन येतात, इथं नीट बोलल्या जात नाही आणि गोळ्या औषध तर बीपीच्या गोळ्या नाही का? नाही बीपीच्या गोळ्या?
कारण आमचा फार्मसिस्ट नाहीये. फार्मसिस्ट आमचे रिटायर्ड झाले.
रिटायर झालेले.
बर, मग अजून गोळ्या औषध कोणकोणत्या नाही?
फक्त बीपीचाच नाहीये, बस तेवढाच इश्यू आहे.
बर, तुम्ही डीएचयूला फोन सांगा बरं मला, का नाही गोळ्या देतो डीएचयू? बघतो ते तुम्ही सांगा बरं.
माझ्याकडे नाही नंबर.
अरे डॉक्टर का डीएचयूचा नंबर नाही?
डी नाहीये. मग मी का ठेवू डी नंबर?
एखादा इमर्जन्सी आलं तर?
मी हँडल करेल की.
नाही नाही काय आता गोळ्या नाही तर तुम्ही काय हँडल करणार?
गोळ्या नाहीयेत, पण आम्ही बाकीचे तरतुदे ठेवलेले आहेत.
मला डीएचयू नाही, मला डीएचयू नाही विचारू द्या का, सांगा बरं मॅडम.
माझ्याकडे ना सर, प्लीज. मी
मला डीएचयूची मंत्र्याला तक्रार, आता मंत्रिमंडळ स्थापना मला तक्रार करावं लागेल का डीएचयूचा जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याचा फोन एकाही कर्मचाऱ्याकडे नाही. ही बाब अत्यंत धक्कादायक आहे, याचं गांभीर्य.
नाव माहिती आहे का डी एच ओचं? विचारा.
नाव माहिती का? काय नाव आहे?
Desai sir.
Desai sir. Number पाय डॉक्टर साहेब, असं नाही, हे चुकीचं तुम्ही उत्तर आम्हाला देत आहे. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मला माझ्या पक्ष मी दसऱ्याला गेलतो.
हॅलो,
बघा शोधा बरं कोण तर घ्या नंबर.
good morning. P S C मध्ये. हो. हं.
कोण आहे द्या बरं,
हो हो, आहेत आहेत.
द्या इकडे.
आमच्या समोरचे.
अच्छा अच्छा. आपला मला या पीएससी मध्ये मला गोळ्या लोक बीपीच्या गोळ्या एक माणूस चक्कर येऊन पडला खाली, तर चक्कर येऊन पडला माणूस, मग गोळ्या कोण देणार? तुम्ही म्हणताय याचा नंबर नाही त्याचा नंबर नाही, मग हे दवाखाना कशाला ठेवला इथं? हे काय कडे काय लागले इथं?
वाजू नका, वाजू नका, वाजू नका.
हे असं नाही उर्मट नाही बोलत. मला इथं तुम्ही बोला का नाही मग विचार त्यांना, तुम्ही तुमचं काम करा.
नाही नाही, वाजू नका. विचारा, विचारा, पण वाजवायचं नाही.
वाजून उघडं ठेवायचं, मग उघडं ठेवायचं,
वाजवू नका.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
दरवाजा उघडं ठेवायचा इथून पुढं. वाजू नका म्हणजे काय? दरवाजा उघडं ठेवायचं काय कोण माझी फोन लागत नाही. संदीप भाऊ, मी या डॉक्टरचा निषेध करतो.
उचलत नाही का लागत नाही?
ते म्हणतात कडी वाजू नका, ही कडी लागलेली आहे. याप्रमाणे सगळी कारवाई पंचनामा होईल. या ठिकाणी या पेसाचे सरपंच आणि या भागातल्या सगळ्या सरपंच ठराव घेऊन या डॉक्टरच्या विरोधात शिवसाहेबांकडे तक्रार केली जाईल की दरवाजा लावलाय तर उघडू नका, असा याचा अर्थ होतो.
नाही नाही
आपण ज्या
आणि लावलेला दगड उघडू नका. आपण इथे बघताय ही इथं कडी आहे, ते म्हणतात कडी वाजू नका.
ठीक आहे, असू द्या. आता काय उचलत नाही का फोन ते पण?
ते डॉक्टर फोन उचलत नाही. आपला मुद्दा काय आहे का इथं बीपीच्या गोळ्या का नाही?
अहो, इथं फार्मसीच नसल्यामुळं थोडी अडचण होली, बाकी काहीच नाही.
मग तुम्ही रिपोर्टिंग केलं पाहिजे जिल्हा परिषदला, बीपीच्या गोळ्या नाही. इथं येणारा प्रत्येक शेतकरी माणूस, प्रत्येक गरीब माणूस, सरकारी दवाखान्यामध्ये कोण येत आहे? गरीब येतो. श्रीमंत आहे तो खाजगी जातो ना.
तसे नाही म्हणणं, आम्ही सरकारला सांगितलेलं आहे की आम्हाला फार्मसी द्या म्हणून.
सरकाराचं काय नाही, आम्ही एक कार्यकर्ता म्हणून सरकार असो, डॉक्टर असो, डीएचओ असो, शिव असो, प्रश्न उत्तरणं, सोय करणं ही आमची जबाबदारी आहे.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
तुम्हाला तुमचा पगार आहे, तुम्ही तुमचं काम करीत राहा, पण जी सोय नाही त्याच्यावरती आम्हाला विचारणं आमचं कर्तव्य आहे.
नंतर प्रयत्न करा.
हा डॉक्टर माझ्याशी उमरटपणा बोलतो, सर्वसामान्य कसा बोलत असतील?
नाही सर, सॉरी सर. सर सरांचं म्हणणं तसं नाही आहे.
डॉक्टरनी कसा बोललं पाहिजे? मी जिल्हा परिषद माझे अध्यक्ष आहे, ते अजून पोरकट आहेत, त्यांनी प्रेमाने बोललं पाहिजे का गोळ्या नाही तुम्ही वर फोन करा, गोळ्या मागून घ्या, ही जबाबदारी आहे ना. आणि म्हणून इथं जर माझ्यासारख्या एका जबाबदार व्यक्तीला जिल्हा परिषदेचा मी अध्यक्ष म्हणून काम पाहिले, त्या डॉक्टर साहेबांनी निवडली, माझी मुलं आहेत, त्यांनी म्हटलं पाहिजे गोळ्या नाही आल्यावर बघू, किंवा तुम्ही पत्रावर करा, आम्ही शिवसाहेबांना फोन करू, आम्ही तालुका डीएचओला फोन करू.
सर ऐका नाही
अ, डॉक्टर साहेब, काही प्रश्न विचारू का यांच्या आरोपाच्या अनुषंगाने? हे म्हणतात की आपले कर्मचारी बाहेर होते किंवा आज रविवार आहे तरी पण इथं अ, डॉक्टरांनी तुम्ही किंवा तुमच्या कर्मचाऱ्यांनी जागेवर उपस्थित असायला पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचं यावर?
आमचे कर्मचारी जागेवरच उपस्थित होते आज.
कुठं?
ते होता आज, ते पण होते आज इथंच. ते इथंच होत.
सर, मी बाहेर एएनसी आली म्हणून तिथे विचारायला गेले होते, पेशंट बाहेर आले म्हणून.
बाहेर म्हणजे एनसी म्हणून ते तिकडे गेलेले आणि हा एक इथं होता, मी मागं होतो.
आणि तुम्ही कुठं होतात?
मग तुम्ही कुठं असायला पाहिजे असं तुमचं म्हणजे मी विचारतोय फक्त.
आता सर्वसामान्यांच्या वैयक्तिक कामं नसतात का? आवरणं राहतं, हे राहतं. आता आम्हाला तर सुट्ट्या नसतातच, पण सर्वसामान्य आमचे तर काम असतात ना पर्सनली.
नाही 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 तुम्हाला रवि एखादी सुट्टी असेल ना सर?
नसती सुट्टी, चोवीस तास सात दिवस आम्ही इथंच असतो डॉक्टर. मग आता थोडंफार आंघोळ बिंघोळ, थोडं आवरणं बिवरणं असतंच ना.
सुट्टी म्हणजे इमर्जन्सी आहे.
आता मी तरी आंघोळ नाही करून आलोय बघा, मग आवरणं बिवरणं असतंच ना.
नाही नाही पण आता साडे अकरा वाजले ना सर, असं मला विचारायचं होतं. साडे अकरा वाजलेले आहेत. तुम्ही जर तुमच्या जागेवर उपलब्ध असाल तर बाकीचे पेशंट जर आले एखादं तर लवकर त्याला सेवा मिळेल, प्रथमोपचार लवकर होईल.
मी तसाही लवकर होतो,
एखादा ॲक्सिडेंट पेशंट येईल किंवा काय येईल.
मी तसाही लवकर होतो. इथलं कुठल्याही स्टाफला विचारा, मी एका सेक एका मिनिटाच्या आत येतो, मी एका मिनिटाच्या आत येतो, मी मागच असतो.
हां, तुम्ही लवकर येता पण सर तुम्ही येता पण तुम्ही कुठं असता? मागं असता, बरोबर. इथं कोण असतं का?
इथं असतात ना कर्मचारी
कर्मचारी असतात. ते आता कुठं होते? बाहेर होते. तुमचं जे गेट आहे ना, ऐका ना, बाहेर हो, बाहेर म्हणजे ते गेटच्या बाहेर.
बाहेर. म्हणजे ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, ऐका तुम्ही,
ऐका ऐका ना सर, प्लीज मला फक्त विचारू द्या. ते गेटचं जे आहे ना दरवाजा, तो सुद्धा असं म्हणजे जसं काय बंद आहे असं लोकांना कळतो, त्यावर तुम्ही जरा दक्षता घ्या ना सर.
दवाखान्याच्या बाहेर ते शूटिंग झाले.
चालेल.
ठीक आहे. अजून काय नवीन काय तुमच्याकडं कोणते औषध नाही आणि का नाही याचं पण उत्तर द्या.
फक्त बीपीच्या गोळ्याचे नाही आहेत, कारण आमचा फार्मसी सध्या रिटायर्ड झाले. दुसरी पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की आम्ही गोळ्यांची मागणी केलेली आहे, पण आता निवडणुकामुळे याच्यामुळे थोडंसं डिले होते, म्हणून
दोन शिफ्ट आहेत, नंबर घे ना करून.
अच्छा
काही तेवढेच प्रश्न आहे, बाकी काही नाही.
नाही सर माझ्याकडे. मग पवार सरांचं घेतो मी, याला नाही सरांचं नाही.
इमर्जन्सीसाठी आम्ही गोळ्या ठेवलेल्या आहेत, बाकी दुसऱ्या गोळ्यांसाठी आम्ही तालुका जुन्नरचं जे आर एच हॉस्पिटल आहे तिथं जायला सांगितलंय, बाकी काही नाही. पेशंटच्या आम्ही काही हेळसांड करत नाही, पेशंटच्या आम्ही काही तुकराटपणाने काही आगाऊपणाने काही बोलत नाही, ही गोष्ट आहे फक्त.
अच्छा, फक्त बी बीपीच्या गोळ्या तुमच्याकडे उपलब्ध नाही एवढंच ते.
पण जे सत्य आहे ते सत्य आहे. आम्ही पेशंटला उपलब्ध नाही, जे सत्य आहे ते आम्ही सांगतो की बाबा बीपीच्या गोळ्या उपलब्ध नाही, फक्त इमर्जन्सीसाठी आहे, तुम्ही चार पाच दिवसांना परत एकदा फेरी मारा, नाहीतर जुन्नरला जावा, बाकी काही नाही.
ठीक आहे सर, धन्यवाद, thank you.
नाही नाही आता हे ते म्हणतात स्वतःहून तिने कबूल दिली. आता सव्वा अकरा वाजले, ते म्हणते माझ्या अजून आंघोळ नाही.
बरं.
ऐका ना, तर ते आता इथे हे दोन महिला आहेत, एक डिलेव्हरीचे तपासणी आहे आणि एक इथं तेजूरची पोरगी आहे, आणि या दोघी त्यांनी इथं आले. तर माझं असं म्हणणं आहे, आपण जे आता समक्ष पत्रकारांनी शूटिंग केली, तर आता गेटच्या बाहेर यांचे कर्मचारी होते, त्यांना विचारलं डॉक्टर कुठे, घरी होते. असू द्या असू द्या, आपल्याकडे हे नाही. डॉक्टर घरी होते, अकरा वाजलेत, ते म्हणले माझं अजून आवरलं नाही. जर अकरा वाजेपर्यंत डॉक्टरचा आवरलं नसेल तर या पी एच सीची अवस्था कशी असेल, हा माझा पहिला प्रश्न असेल. दुसरा प्रश्न असा आहे की इथले जे कर्मचारी होते यांनी आपल्या आवारात असले पाहिजे. तुझं नाव काय बाळा पूर्ण?
मधुकर हनुमंत तपसे.
कुठले तुम्ही?
मी बीडचा आहे.
बीडचे. मग काय कधी लागले तुम्ही?
मी आरोग्यसेवक आत्ताच पंधरा दिवस झाले.
आत्ताच पंधरा दिवस झाले. ठीक आहे, तुम्ही कबुली दिली, मी बाहेर होतो, आम्ही समजू शकतो, परंतु खोटं बोला पण रेटून बोला.
पंधरा दिवस. नाही, ते ए एन सी आल ए एन सी आलं म्हणून आम्ही बाहेर गेलो.
नाही कोणी येऊ द्या तो भाग नाही, पण ज्या वेळेला आमचा कॅमेरा गाडीतून चालू झाला त्यावेळेला तुम्ही सिस्टर होत्या, तुम्ही बाहेर होते, हे आमच्या शीट झाले, काही सांगायची गरज नाही, कोणी आरोप करायची गरज नाही.
हम्म, हम्म.
ते सगळं कॅमेऱ्यामध्ये शूट झाले, ते कॅमेऱ्यामध्ये शिवसाहेबांना पाहायला भेटल. तुमचं आमचं काही भांडण नाही.
राहिला प्रश्न डॉक्टर साहेबांचा. डॉक्टर साहेब म्हणले माझा अजून आवरलेला नाही, माझ्या अजून आंघोळ नाही. तो त्यांचा प्रश्न आहे. ते मोठे डॉक्टर आहेत, त्यांचा आवरलं नाही, त्यांनी अकरा वाजता उठणे, दोन वाजता आंघोळ करणे, महिलांनी तिथं रस्त्यावर येऊन उभं राहणे, तो त्यांचा प्रश्न आहे. ते शिवसाहेब त्याच्यावरती खुलासा करतील. डीएचयूची हे करतो. डॉक्टर साहेब या बरं इकडं, तुम्हीच उघडा, कसं उघडतं मला माहित नाही. चला बरं आत मला औषध दाखवा. या पूर्ण इकडे.
सरजी, माझी पण बाईक आहे. तुम्ही म्हणता ना कर्मचारी बाहेर आहेत. मी एएनसी नाही
नाही नाही ठीक आहे ना, तुम्ही अहो इथं कोण नसेल तर ऊन खायला माणूस थोडा वेळ जातो, त्यात तुमची काही चूक नाहीये.
नाही नाही एएनसीशी बोलत होते मी. तुम्ही असं नका म्हणजे कर्मचारी बाहेर आहेत.
हा, नाही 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 ऐका ना, तुम्ही बाहेर होता म्हणून गैरसमज होईल.
मी जस्ट इथे कॅम्प्युटरवर बसलेले होते, एएनसीचा आवाज आला म्हणून मी बाहेर गेले आणि
हा
संदीप भाऊ,
हा
तिच्याशी बोलत होते ते काय होते का म्हणून तुला कुठून.
हो संदीप भाऊ इकडे या.
ठीक आहे ठीक आहे, हा आलो आलो. काय झालं?
हे जे मेडिसिनचं आहे हा पडदा लावलेला आहे. इथं जर हा पडदा लावला असेल, दार लावला असेल, तर या महिलांनी कुठे गोळ्या औषध घ्यायची, कोणाकडे जायचं? हा इथं आपण कोणाला आरोप करत नाही, डॉक्टर साहेब इथं आहेत. तर हा जो पडदा आहे हा पडदा लावलेला आहे आणि जे आता ज्या पद्धतीनं हा बघा हा पडदा लावलेला आहे. डॉक्टर साहेब हा जरा वर तिकडे उघडा.
नाही नाही आता किती आलेत पेशंट, काय आहे का?
दोन महिला आहेत.
नाही नाही इथं तुम्ही किती अं, हे फाडले काय म्हणतो त्याला?
केस पेपर किती गेलात?
नाही सर, सकाळपासून
एक पण नाही आलं.
हा बरं ठीक आहे, हा पडदा काढा बरं, म्हणजे मग कसं दिसतंय बघू आपण.
आले नाही.
हा म्हणजे आता हा डॉक्टरनी बघा हा पडदा काढला म्हणजे आता मेडिसिन चालू झालं. ओके, आणि इथून आता हात घालून ही गोळ्या औषध घेणार.
धन्यवाद धन्यवाद सर.
म्हणजे हा पडदा काढलाय. इकडे बघा अकरा वाजून एकोणीस मिनिटांनी त्याचा व्हिडिओ तसं डीएचओ साहेबांना आणि शिवसाहेबांना देणार का या पीएचसीचे माननीय डॉक्टर साहेब यांनी अकरा वाजून एकोणीस मिनिटांनी हा पडदा खोलला. आता या पोरींना काय पाहिजे ते औषध तुम्ही मागू शकता. डॉक्टरांचं आंघोळ पांघोळ झाल्यानंतर ते बारा एक वाजेपर्यंत येतील, तुम्हाला तपासतील. हरकत नाही. आपण पाहतोय आपल्या पीएचसीची दुरावस्था. धन्यवाद. या डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेब तुमचा तुमची कॅबिन कुठं?
ठीक आहे.
हीच आहे का? ठीक आहे, उघडा उघडा उघडा. ठीक आहे, डॉक्टर साहेबांची मॅडमने आता दरवाजा उघडलेला आहे.
तुम्ही रविवारी बंदच ठेवतायत ना? तुम्ही आता बोलले का दव- दवाखाना चालूच असतोय ना रविवारी चोवीस तास, तर बंदच असतोय. आम्ही किती वेळा येऊन गेलेलोय, भरपूर वेळा येऊन आम्ही इथं फिरून गेलेलोय.
म्हणजे काय असतं रविवारी आल्यावर?
रविवारी ते बोलतायत ना, पण आम्ही म्हटलं सुट्टी असते, तर ते बोलले सुट्टी नसते. कारण आम्हाला माहिती आहे सुट्टी देतात रविवारी.
हां, मग इथं येता येतं का रविवारी आतमध्ये?
रविवारी येता येतं, पण डॉक्टर नसतात तिथं. खूप वेळा आम्ही येऊन गेलेलोय.
मग काय काय सांगितलं तर डॉक्टर कुठे आहे विचार
इथे जर विचारलं ना कोणाला, इथे एखादी नर्स वगैरे असते, शिपाई मामा असतात, त्यांना जर विचारलं तर ते डॉक्टर सांगतात डॉक्टर नाहीत आज सुट्टी.
असं सांगतात?
हा, माझे मिस्टर पण आहेत, त्यांना पण विचारा. आम्ही खूप वेळा येऊन गेलेलो आहे.
मग हेलपाटा मारायचा का तुम्ही?
हा, नाहीतर मग पांड्याकडे गेलो, पांडे डॉक्टरकडे का तर कंपल्सरी रविवारी सुट्टीच असते ते आम्हाला माहितीच आहे.
हा, खाजगी डॉक्टर आहेत ते.
हा, मग बघे बघायचं नाही तर मग सोमवारी यायचं दुसऱ्या दिवशी. आणि जर म्हणजे त्या माणसाला जर लई जास्त आजार असेल आणि मग त्यांनी सोमवारी येऊन काय करायचं ना, रविवारी जर त्याचा जीव गेला तर काय करायचं? आम्हाला इतकंच सांगायचंय, तुम्ही बोलतायत ना, डॉक्टर सांगतायत का रविवारी सुट्टी नसते ना, चोवीस तास दवाखाना उघडाच असतो. दवाखाना उघडा असून त्याचा उपयोग नाही ना काही, डॉक्टर तर पाहिजेत ना ओपीडी मध्ये. असं इतकंच आम्हाला सांगा.
असं किती वेळा घडलं तुमच्यासोबत?
आम्ही बऱ्याच वेळा आलेलो इथं तेजूरमध्ये राहतोय आम्ही, आम्ही काही लांब वगैरे राहत नाही.
कोणतं गाव आहे तुमचं? बाकीचे लोक लांबून येत असतील.
आम्हाला तेजूर पासून दवाखाना हाच आहे, लांब जायची गरजच नाही आम्हाला.
हां, नाही नाही, बाहेरची लोक येतात ते बी असेच वापस जातात.
बाहेरच्या लोकांचं आम्हाला सांगता येत नाही, पण आम्ही इतक्या वेळा आलोय ना ते आम्ही फिरूनच गेलेलो आहे. बाहेरच्या लोकांचं नाही आम्हाला सांगता येत, आम्ही आमच्या पुरतंच बोलतोय. पण आता मला डॉक्टर बोलले ना मगाशी, मी ऐकलं का चोवीस तास दवाखाना रविवारी उघडा असतो, पण आम्ही किती वेळा आलेले, दवाखाना उघडा नसतो.
तुम्ही बसून घ्या.
म्हणजे दवाखाना उघडा असतो पण डॉक्टर नसतायत.
मग काय म्हणतात डॉक्टर सर, हे खरं आहे का हे?
तुम्ही कधी आले सांगशाल जरा?
सांगा,
खूप वेळा आलो डॉक्टर आम्ही, खूप वेळा.
तरी कधी?
आता इथून मागे भरपूर वेळ रात्री तारीख वेळ आम्हाला सांगू शकत नाही आम्ही कधी आलो, पण गेट नुसता लावलेला असतो गेट.
तसं नाही सांगू शकत आम्ही, कारण आम्ही तारीख वगैरे
या गेट लावला,
गेट लावलेलं असतं पण
आमच्या डोक्यात नाही.
पण इथं आहे ते डॉक्टर नसतात ना.
नाही नाही, गेट उघडा असतं, गेट उचकून आम्ही आत येतो, गेट उचकून आम्ही आता आलेलो आहे.
पण गेट गेट फक्त नॉर्मल असा उघडा असतो, फक्त एक माणूस येईन असा पूर्ण नसतो, फक्त एक माणूस येईन आतमध्ये एवढा असतो. आतमध्ये जर आलं विचारलं कोणता डॉक्टर नसतात. हे खूप वेळा घडलेले आहे.
खूप वेळा म्हणजे लय वेळा झाला.
आणि तुमची बोलण्याची पद्धती ना आता नाही ती पहिल्यापासूनच आहे, म्हणजे ज्यावेळेस आल्यापासून.
नाही नाही, हे नव्हते तेव्हा आपल्याला ते वेगळे बोलले.
म्हणजे मा- माझी बोलण्याची पद्धत वाईट आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा वाईट आहे, तुम्ही जरा बोलताय जरा थोडं जरा
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे त्यांचं. तुम्ही जरा थोडंसं हे होता, चिडता लगेच, जाऊ दे.
तुम्ही जरा बोलताय थोडं जरा व्यवस्थित बोलत जा आमच्या.
थोडं आहे ना, ऐका ना, तुम्ही डॉक्टर आहेत, जरा पेशंटची जरा उघड भाषा कमी करायची.
डॉक्टर कसं असं देव माणूस आहे डॉक्टर, शेवटी देवानंतर दोन नंबर डॉक्टर हे कोण आहे? देव कोण आहे? तुम्हीच ना. तुमची बोलण्याची पद्धत थोडी चुकीची आहे,
एक पेशंटला वाचवणं एक तुमचं देवासारखंच काम आहे ना, त्याच्यामुळे तुमचं थोडंसं बोलणं आहे ना थोडंसं.
ठीक आहे, ते स्वभाव असेल त्यांचा, पण डॉक्टर हे यांनी जो आरोप
पण चुकीचं आहे.
नाही, ते स्वभाव त्यांच्यापाशी राहिला, स्वभावचं आम्हाला काही घेणं देणं नाही, स्वभाव राहिला त्यांच्यापाशी.
केलाय का दवाखाना बंद असतो, ऐका ना, द-
पण मग डॉक्टर काय बोलले, चोवीस तास रविवारी दवाखाना उघडा असते, पण द- दवाखाना उघडा नसतोय, दवाखाना उघडा असतो पण डॉक्टर नसते, असं झाले.
डॉक्टर नसत
खूप वेळा आम्ही येऊन गेलेलो.
दवाखाना फक्त इमर रविवारी ओपीडी बंद असल्यामुळे इमर्जन्सी डिलिव्हरी आणि आरटीए रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट त्यांच्यासाठी चालू असतो.
आपण बाकीच्या
दवाखान्याला सुट्टी असते का सर?
नाही, कधीच नाही.
नाही,
मग या बरं जरा एक मिनिट इकडं या इकडं.
या आता बोला.
ते बोर्ड जरा हातात घ्या बरं जरा, तो जरा इथे ते असू दे ना.
ओपीडी साठीच असतं ते, ओपीडी साठीच असतं.
हा या ना, हे जरा हातात घ्या ना, हे ओपीडी साठी दवाखान्याला सुट्टी हातात घ्या ना सर प्लीज. आम्ही काय रिक्वेस्ट तुमचे हे बघा, तुम्हाला घ्यायचा का नाही तुमचा प्रश्न आहे, फक्त आम्ही म्हटलोय तुम्हाला. नाही तर लांडे साहेब तुम्ही घ्या, ठीक आहे, ते कर्मचारी आपण नाही त्यांना असं अ, केलं पाहिजे. ठीक आहे, काय ते जरा हातात.
हा जो हा जो बोर्ड आहे, ऐका ना मॅडम,
तो तिथं सुट्टी असेल तर तिथं लावा.
हा असं दाखवलं ना बाहेर ना आले बाहेर उचलून गेली बाई.
तुम्ही अजूनही तुम्हाला मी सुट्टी अंगावर घेऊन. हे बघा, हा बोर्ड जे आहे हा असा उलटा बोर्ड आहे, तर याला बोर्ड आहे ना अशी एक चूक सुद्धा लावू शकत नाही.
हातात धरा ना. नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. ते काय म्हणतात, दवाखान्याला सुट्टी आहे, त्यात लिहिलंय.
सुट्टी नाही, ते काय म्हणतात, दवाखान्याला सुट्टी नाही, पण त्याच्यावरती काय लिहिलेलं?
सुट्टी आहे,
लांडे साहेबांना आताशी लक्षात आलं काय ते.
सुट्टी आहे असा बोर्ड जर असेल तर आता शिवसाहेबांना मला कळवावं लागेल का, शिवसाहेब तुम्ही आज ती बिचारी तळतळून बोलते, हजाराला ते आले, हजाराला आले, एक दोन तीन रडत होते रात्री. कधी नाही एक दोन तुम्ही आलते पॉयजनचं, हा पॉयजनचे ते झालतं, हे मला रात्री बारा वाजता फोन करायचे आणि मी तिथं आलते, म्हणले आता सुट्टी आहे, तुम्हाला कळत नाही का तुम्हाला?
तेव्हा हे नव्हते बरं का, हे डॉक्टर नव्हते तेव्हा वेगळे. तर मीच होते तेव्हा. सलाईन पण सिस्टरनीच लावलं होतं, डॉक्टर नव्हतेच इथं.
डॉक्टर पण नव्हते त्यावेळेस.
कधीची गोष्ट? मी होतो.
पण तेव्हा तुम्ही नव्हते.
तू तुम्ही नव्हते, पण तुम्ही जर दुसरं पण हात दवाखान्यात पण.
कोणताही आता दवाखाना हाच आहे, तुम्ही जरी नसाल,
दवाखाना हाच आहे.
नाही,
तुम्ही जरी डॉक्टर साहेब नसाल तरी दवाखाना हाच आहे, फक्त डॉक्टर बदलला.
हा, डॉक्टर बदलले.
पण या आपल्याला दवाखान्यामध्ये चाललेला हलगर्जीपणा, आणि मी डायरेक्ट या बोर्डाचा पत्रकार मित्रांनो निषेध करतोय की हा सुट्टीचा बोर्ड जो आहे हा खरं तर माझ्यासमोर डॉक्टर साहेब आहेत आणि अशा प्रकारचं मला कोणावर आरोप नाही करायचं, पण हे सुट्टीचा बोर्ड असा लावता येतो का?
काय डॉक्टर साहेब, खरं का? याला असं लावता येतो का?
लावता येतो का? सांगा, तुम्ही सांगा, चला तुमच्या पैकी तुम्ही सांगा, हा कायदेशीर आहे का सुट्टीचा बोर्ड?
हा कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे एवढं सांगा. असं लावणं योग्य की अयोग्य?
तुम्ही सांगा. तुम्ही आता डॉक्टर आहे, तुम्ही जाती शिकलेले, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते. हा सुट्टीचा बोर्ड असा लावता येतो का? हा बोर्ड पाहिले तर दवाखान्यात माणूस येईल का?
ठीक आहे ना, ऐका ना सर, विचार सांगा ना सर, हे कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे? प्लीज आमचं म्हणणं आहे तुम्हाला रिक्वेस्ट, तुम्हाला उत्तर नसेल द्यायचं तर देऊ नका, काय हरकत नाही, आम्ही काय बंद करतो हे. पण हे कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे?
बोला ना सर.
मग हा बेकायदेशीर आहे, मग आम्ही हा बोर्ड फेकून देऊ का? तुमची अनुमती असेल तर, बेकायदेशीर असेल तर.
नाही, कायदेशीर नाही.
कायदेशीर नाहीये, ठीक आहे. मग आम्ही हा बोर्ड आता देवराम लांडेंनी तोडला, फोडला तर तुमची काय हरकत आहे की नाही? बेकायदेशीरच आहे ना.
हम्म.
मग हा जर बोर्ड काढून फेकून दिला तर तुमची काय हरकत आहे का?
नाही.
नाही, ठीक आहे, करा त्याचं ते करा, तो उद्घाटन करा त्यांचं.
इकडं आला बाहेर.
ठीक आहे सर.
या ना.
हा दबाव नाही ना तुमच्यावर काय असं काय?
दबाव नाही का? हा बोर्ड कोणी छापला इथं?
मी येण्याच्या आधीपासून.
बरं ठीक आहे, तुमच्या तुमच्यावर येऊ नका, ते पहिले चुका असतील त्या असू शकतात, पण हा जो
बरं ठीक. मग हे बेकायदेशीर आहे ना? हा नाही नाही सर, बेकायदेशीर आहे हे मान्य करताय.
आज दवाखान्याला म्हणजे हे बघा सरळ तरी लिहिलंय का सुट्टी आहे,
चला तर अ, मित्रांनो, देवराम लांडे यांच्यासोबत आलो होतो. रविवारी कोणत्याही दवाखान्याला सुट्टी नसते, कोणत्याही सरकारी ओपीडी फक्त बंद असतं. नियमित पेशंट जे आहेत, जे सिरियस पेशंट असतील किंवा जन अत्य म्हणजे खूप आजारी असतील, त्या पेशंटसाठी कधीही चोवीस तास दवाखाना हा अ, उघडा असतो.
हा डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, तुम्ही हा बोर्ड फेकून द्या, मी परत असं लावणार नाही. म्हणजे विषय संपव.
आम्ही आहे ना आधीपासून होता, मग मी नाही फेकू
नाही, पण तुमच्या हाताने फेका, परत असा खोटा बोर्ड लावणार नाही.
नाही नाही.
एक नाही, दोन्ही बाजूनी हा बोर्ड आहे. सुट्टीचा बोर्ड हा इथं बेकायदेशीर चाललेला आहे आणि असा बेकायदेशीर बोर्ड या आपल्याला पीएच मध्ये पूर्ण इकडे दोघी जणी हे इकडे सचिन हा बो हे मी हे जे पेशंट जरा असं जरा असं पूर्ण हा जो बोर्ड आहे हा हे पेशंट आहेत, या दोन महिला आहेत. ही एक पोरगी डिलेव्हरी किती महिना आहे, नववा महिना आहे, ती पोरगी तपासासाठी आली होती आणि ही तू कधी आली?
नववा.
तू तपास आली का? हा, आणि हे ही गोष्ट संदीप भाऊ अत्यंत निंदनीय आहे. पण एका बाजूने बोर्ड आहे आणि ह्या बाजूने बोर्ड आहे.
ठीक आहे, डॉक्टरांनी कबूल केले बेकायदेशीर आहे, तर तुमच्या यांनी फाडून तोडून टाका. आता विषय काही नाही. ते म्हटले काय हा बेकायदेशीरच आहे ना आता सभे.
हा बोर्ड असा बोर्ड लावता येत नाही, बंदचा बोर्ड लावता मी याचा निषेध करतो. हा बोर्ड परत लावायचा नाही, या बोर्डाचा मी परत खर तर निषेध करतो. आणि अशा प्रकारचा आदिवासी भागामध्ये चालला गलथान कारभार या पेशीचा निषेध करून हा बोर्ड मॅडम जरा डॉक्टर आणि नेऊन सोडा तिकडे कुठेतरी
नाही नाही, तोडून टाका ते, कशाला परत लावतील ते.
लावू नका परत, तो तोडून टाका
धन्यवाद लांडे साहेब, तुम्ही जरा इथं आल्यामुळं जरा अ, लोकांना बी एक अ, आधार भेटला का कशा पद्धतीचं चुकीचं काम या ठिकाणी.
पूर्ण. मी ना
हां.
ते अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आपण त्याचा सगळा पत्रकारांना मी धन्यवाद देतो का तुम्ही या पी एस सीचा चाललेला हलगर्जीपणा याचा पर्दाफाश केला आणि गेल्या अनेक दिवसापासून जे पेशंट लोकांचे माझ्याकडे ओरड होती आणि त्याप्रमाणे मी यावं, मी पाहणी करावं आणि ती अगदी नेमका मला या ठिकाणी ते बंदचा बोर्ड दिसला. त्या बोर्डामुळं ते डॉक्टरांनी कबुली दिली का असा बोर्ड लावता येत नाही. आणि दवाखाना आणि झेल, येरवडा झेल आणि आरोग्य खातं हे कधी बंद नसतं, चोवीस तास ते उघडं असतं, फक्त तुट्या अजून बदलून असतात. त्यांनी त्यांची चूक मान्य केलेली आहे डॉक्टरांनी.